श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आयुष्यातील कष्ट, संघर्ष आणि अडचणी ह्या संपून जातील आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते आणि ते देखील फक्त आणि फक्त 11 गुरुवारमध्ये. 11 गुरुवार आपल्याला फक्त या ठिकाणी उभं राहायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील 75% प्रॉब्लेम्स हे सुटलेले असतात, 75% अडचणी या सुटलेल्या असतात. आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा एवढीच विनंती. चॅनेलवरती प्रथमच भेट देत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा की ज्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओ ज्या ज्यावेळी मी अपलोड करेन त्या त्यावेळी त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. यासोबतच तुम्हाला आजची माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर लाईक आणि शेअर हे देखील करा की ज्यामुळे मला देखील खूप आनंद होईल. तर बघा, आपल्याला फक्त 11 गुरुवार हा उपाय करायचा आहे. फक्त 11 गुरुवारामध्ये कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होत असते. तर गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. गुरु मजबूत करण्यासाठी गुरुवार हा अतिशय उपयुक्त आणि खूप लाख मोलाचा असतो. आपला गुरुग्रह हा मजबूत होतो गुरुवारी काही उपाय केले तर. आपलं वैवाहिक जीवन देखील अतिशय सुरळीत आणि शांततेत आणि सुंदर चालतं जर आपला गुरु मजबूत असेल तर. यासोबतच आपला गुरुग्रह हा जर मजबूत असेल, आपल्याला गुरूंची पाठबळ जास्त असेल तर आपल्याला कोणतेही अनिष्ट आपलं काहीही बिघाडू शकत नाही. म्हणजे इतर जरी कोणतेही ग्रह वाईट असतील, तुमचे अशुभ प्रभाव देत असतील तरी देखील जर तुमचा गुरु मजबूत असेल, गुरुग्रह चांगला असेल तर तुम्हाला इतर ग्रह जास्त त्रास देऊ शकत नाहीत. तुम्ही गुरूंच्या कृपेने पूर्णपणे तारले जात असता. यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, आपले स्वामी महाराज असे आहेत की अशक्य ही गोष्ट शक्य करून देतात. भक्तांना प्रत्येक संकटातून वाचवतात. भक्तांना, त्यांच्या स्वामी भक्तांना बळ देत असतात, जीवन जगण्याचं संघर्ष त्यांच्या आयुष्यामधला कमी करत असतात. यासोबतच त्यांच्या ज्या भोग आहेत, जे म्हणतो ना आपण प्रारब्धाचे भोग आहेत, हे भोग देखील, या भोगांची तीव्रता देखील कमी करतात हे आपले स्वामी महाराज. आणि यासाठीच आपल्याला या ठिकाणी फक्त 11 गुरुवार सलग उभं राहायचं आहे. आता हे 11 गुरुवार पूर्ण होत असताना जर तुम्हाला सुतक आलं, बघा जर सुतक आलं तर तो एखादा गुरुवार थांबवायचा आहे, म्हणजे स्किप करायचा आहे.
त्या ठिकाणी जायचं नाही. सुतक वगैरे नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र सुतक आलं, पिरियड आले, विटाळ आला, असं जर काही अडचणी आल्या तर एखादा गुरुवार सोडून द्यायचा आणि नंतर पुढचे गुरुवार कंटिन्यू करायचे आहेत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ आणि थोडीशी खडीसाखर. हे घेऊन जायचं आहे आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये. जिथे तुमच्या घरापासून जवळ असेल स्वामी केंद्र अशा ठिकाणी जायचं आहे. यासोबतच एक फूल देखील घेऊन जायचं आहे. आता फूल कोणतं असावं तर गुलाब मिळालं तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. मात्र काही कारणास्तव गुलाबाचं फूल नाही भेटलं तर कोणतं घ्यावं, तर जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, जसं की सोनचाफा देखील स्वामी महाराजांना अतिशय आवडतो किंवा मग पिवळी झेंडूची फुले देखील आवडतात. तुम्हाला जे तुमच्या गार्डनमध्ये असेल, जे जवळपास असेल, तुम्हाला पटकन भेटेल असं देखील तुम्ही फुल घेऊ शकता. मात्र गुलाब हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं या उपायासाठी. तर आपल्याला या तीन वस्तू घेऊन जायचं आहे स्वामी केंद्रामध्ये, जिथून आपल्या घरापासून स्वामी केंद्र जवळ असेल. प्रत्येक ठिकाणी जवळपास 20 ते 25 किलोमीटरच्या एरियामध्ये एक तरी स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र हे असतंच असतं. त्या ठिकाणी जायचं आहे. गेल्यानंतर आपल्याला महाराजांना व्यवस्थित मुजरा करायचा आहे. मुजरा केल्यानंतर आपल्या हातातील नारळ आपल्या हातामध्येच घ्यायचा आहे, नारळ, खडीसाखर आणि त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आहे. नारळ हातामध्ये घेऊन स्पष्ट आपली इच्छा बोलून दाखवायची आहे की तुमच्या मनामध्ये कोणती इच्छा आहे, काय तुम्हाला आता सध्या त्रास आहे, म्हणजे मुलांचं एखादं काम व्हावं असं वाटत असेल किंवा तुम्हाला जॉब लागावा असं वाटत असेल, घरातील भांडणे कमी व्हावी किंवा आयुष्याला एक चांगली जे आपण म्हणतो ना स्थिरता भेटावी, असं जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला तिथं उभं राहून व्यक्त करायची आहे की माझी अमुक अमुक ही इच्छा आहे आणि ही जी इच्छा आहे ते 11 गुरुवारांमध्ये माझी पूर्ण व्हावी एवढीच महाराज मी तुमच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि आजपासून संकल्प करत आहे की सलग 11 गुरुवार तिथे उभं राहूनच करायचं आहे, नारळ हातामध्ये घेऊन सलग मी 11 गुरुवार तुमच्या आरतीला उपस्थित राहणार आहे. स्वामी महाराजांची आरती ही संध्याकाळी 6 ते 6:30 पर्यंत गुरुवारची असते, रविवारची असते. तर तुम्ही तुमच्या एरियानुसार जर तुमच्या तिथे गुरुवारची आरती होत असेल तर तुम्ही गुरुवारीच जाण्याचा प्रयत्न करा. काही कारणास्तव गुरुवारची आरती तुमच्या इथे होत नसेल, जर ती आरती रविवारी होत असेल किंवा मंगळवारी होत असेल किंवा इतर कोणत्या वारी होत असेल तर तुम्हाला त्या वाराचा संकल्प सोडायचा आहे. मात्र आपल्याला काय करायचं आहे, सलग 11 आरत्या या पूर्ण करायच्या आहेतच आहेत. कितीही कठीण तुमच्या समोर परिस्थिती येऊ देत. कठीण परिस्थिती म्हणजे काय होतं मी तुम्हाला स्पष्ट अनुभव सांगते बऱ्याच भक्तांचा. काय होतं की 11 आरत्या ज्यावेळी आपण सुरुवातीला संकल्प सोडतो त्यावेळी सहज पूर्ण होत नाहीत. खूप अडथळे येतात, काही ना काहीतरी असं काहीतरी घडायला सुरुवात होतं की ज्यामुळे आपला तो गुरुवार चुकतो किंवा तो वार चुकतो की आपण ज्या दिवशी जाणार असो आरतीला त्याच वेळी काहीतरी अचानक काम निघतं की आपली आरती ही चुकायला सुरुवात होते. मात्र ही चुकू द्यायची नाही. मनामध्ये ठाम निश्चय करायचा आहे की काही जरी झालं तरी सुद्धा मी 11 आरत्या पूर्ण करणारच करणार आहे, असा मनामध्ये सुद्धा ठाम निश्चय करूनच आपल्याला स्वामींच्या पर्यंत पोहोचायचं आहे. असं समजायचं आहे की तुम्हाला भरपूर जण अडवणार आहेत, मात्र तुम्ही कुणाचंही ऐकायचं नाही. तुम्ही दरबारात उभं राहायचं आहे आरतीला. आरती झाल्यानंतर व्यवस्थित मुजरा करायचा, प्रसाद घ्यायचा आणि घरी निघून यायचं आहे. आरतीच्या वेळी ज्यावेळी तुम्ही आरतीला जाल त्यावेळी जी काही खरेदी करायची असेल ती तुम्ही करू शकता. मात्र आरती झाल्यानंतर तुम्ही कुठेही इकडे तिकडे जायचं नाही, कुणाच्या दुकानामध्ये जायचं नाही, कुठे भाजीपाला घ्यायला जायचं नाही. डायरेक्ट स्वामी केंद्रातून व्यवस्थित आपल्या घरीच यायचं आहे. कुणाच्याही घरी जायचं नाही, कुणाच्याही दुकानामध्ये जायचं नाही, कोणतीही खरेदी करायची नाही. या जर नियमाचा तुम्ही पालन करून जर 11 आरत्या पूर्ण केल्यात तर तुमच्या आयुष्यात जी कठीण इच्छा अशी वाटत असेल तुम्हाला की जी पूर्ण होईना झाल्या किंवा खूप कठीण इच्छा असेल तुमची, खूप प्रयत्न केलाय तुम्ही पूर्ण करण्याचा मात्र होत नसेल, तर अशा वेळी ह्या 11 आरत्या तुम्हाला खरंच खूप मदत करतात. 11 आरत्या पूर्ण होईपर्यंत तुमच्या आयुष्यातील हा प्रश्न सुटलेला असतो. कसलाही प्रश्न असो तुमचा, हा सुटलेलाच असतो. हा बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. ज्यांना आलेला असेल अनुभव त्यांनी नक्कीच तशी कमेंट करा की ज्यामुळे काय होतं, एखाद्याची जर कमेंट वाचली ना दुसऱ्या व्यक्तीने आणि ती कमेंट वाचून त्याला देखील खूप बरं वाटतं आणि त्याचा देखील विश्वास बसायला सुरुवात हा होत असतो. आणि खरंच डोळे झाकून विश्वास ठेवा, स्वामी जो मार्ग आहे आपला स्वामी सेवेचा तो खूप म्हणजे खूप स्वच्छ आहे आणि अजिबात काही पैसे देण्याची तर इथे गरजच नसते. आपला फक्त भाव, मनातील भावना चांगली असली ना की बस आपली सगळी कामे मार्गी लागायला ही सुरुवात ही होत असते. तर सर्वांनी करा आणि सर्वांचे आलेले अनुभव माझ्याशी शेअर देखील करायला विसरू नका. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.